मित्र हो, हा हलग्यांचा ताफा आणि प्रत्येक गाडीवर असणारा पिवळा झेंडा, म्हणजे गाव पिवळं चुटूक पडलं की समजायचं एकतीस पाच हा दिवस चालू आहे, म्हणजेच राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींची जयंती साजरी करण्याचा दिवस उपस्थित झाला आहे. प्रत्येक समाजातील लोक या ठिकाणी उपस्थित राहून, अठरा पगड जातीची लोक उपस्थित राहून अहिल्या मातेची जयंती या ठिकाणी साजरी करतायत. शेजारीच या ठिकाणी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा, भगवा झेंडा या ठिकाणी फडफडतोय आणि हा जल्लोष या ठिकाणी अतिशय तरुणांचा उ-, नि-, उत्साह या ठिकाणी बघितला गेला तर अतिशय चांगल्या पद्धतीने, अ, उत्साह या ठिकाणी आहे. सर्व समाजातील लोक या ठिकाणी एकत्र येऊन, अ, एकत्र येऊन ही जयंती साजरी करतात. आंबेडकरांची जयंती असो, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असो, जिजाऊंची जयंती असो, सर्वांची जयंती आम्ही अठरा पगड जातीचे लोक एकत्र येऊन या ठिकाणी साजरी करतो. आणि हा प्रत्येक गाडीवर असणारा झेंडा म्हणजेच आणि थोड्या वेळातच या ठिकाणी रॅलीचं नियोजन आहे तरुण वर्गाने केलेलं होतं आणि हे सर्व तरुण वर्ग एकत्र येऊन हा जल्लोष अतिशय उत्साहाने साजरा करतायत. हा चिमुकला सुद्धा बघा राजमातांच्या पदस्पर्शाने पावन होतोय आणि शेजारीच आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी चालू आहे. सर्व समाजातील लोक या ठिकाणी एकत्र येऊन आम्ही छत्रपतींचा या ठिकाणी गौरव करतोय. हार पुष्पहार घ-, अ, प्रतिमेला पु-, घालून या ठिकाणी वंदन करतोय. आणि ऋषिकेश व्यवहारे आणि या ठिकाणी शिंदे साहेब या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी देत आहेत माझ्या ब्लॉगला. जय छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि या ठिकाणी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी चालू आहे. ग्रामपंचायतीमध्ये मागे सरपंच आहेत भुजंग, अ, शिंदे आहेत, अ, सोमनाथ नाना जवळगे आहेत, दत्तात्रय श्रीरामे, नानासाहेब टेळे, परंत पैलवान भाऊराव पिसाळ, नानासाहेब वाघ अशी मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. आणि हा प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. प्रत्येकाच्या कपाळावर पिवळा भडक असा भंडारा दिसतोय आणि लगोलग आम्ही गावामधून एक, अ, रॅली काढली आणि या रॅलीत सुद्धा तरुण वर्गाने अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी दिला होता. आणि हे फोटोशूट सगळं आमच्या, अ, राजमाता अहिल्यादेवींच्या जयंती दिवशीचंच आहे. आणि हा बघा रॅलीचा उत्सव सुरू झाला आणि संपूर्ण गावामध्ये आम्ही रॅली काढली आहे. आणि आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी चौंडीला जात असताना पाच किलोमीटर पाठलाग करून शैलेश ठेंगलची गाडी या ठिकाणी त्यांना मोह आवरला नाही. त्यांनी शैलेश ठेंगलच्या गाडीवर राईट मारायची परमिशन मागितली. त्यांना अभिमानच वाटला शैलेश ठेंगलला की आमदार साहेबांनी आमची गाडी चालवली. परंतु कोणताही न्यूनगंड न बाळगता आमदार साहेबांनी गाडीची राईट मारली आणि पोरांच्या पाठीवर थाप मारली की समाजासाठी एक दिवस काढला तुम्ही, त्याच्यासाठी पाठ थोपटली. तर शेवटचा क्षण दत्तात्रय श्रीरामे त्या ठिकाणी गेलेले आहेत. मी इकडं भाषण ऐकत राहिलो. जय हिंद, जय.